नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आता टोमॅटो घेतलेले आहेत, त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. असे 4-5 टोमॅटो आहेत, ते आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला आता ना अर्धे असे कापून घ्यायचेत. पहा, असे स्लाइस करून घ्यायचे अर्धी अर्धी. हे 5-6 टोमॅटोचे आपल्याला असे स्लाइस करून घ्यायचे. पहा, मी करून घेते असे स्लाइस मस्त. आणि आपल्याला त्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे आणि ही रेसिपी खूप छान होते, खायला तर तेवढी सुंदर लागतेच आहे आणि पण दिसायला पण एवढी मस्त दिसते का आपल्याला बघताच क्षणी असं वाटतं का खावा का काय. पहा मग आता त्याचं हे बुडूक आहे ते सुद्धा आपण काढून घेऊ, म्हणजे ते आपल्या तोंडात येणार नाही असं जाड सगळं. पहा, हे मी काढून घेतलेलं आहे सगळं मस्त. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात मी थोडं तेल टाकून घेतलेले आहे. पहा मस्त असं. आणि त्याच्यावरती आपल्याला आता हे टोमॅटो ठेवून द्यायचे. पहा, असे मस्त शिजवून घ्यायचे थोडेसे त्याच्यावरती आपल्याला छान होतील. शिजल्यानंतर त्याचं कलरही मस्त दिसतो आणि आपल्याला त्याचं टेक्स्चरही चांगलं येतं. हे तेल सगळं मी लावून घेते त्याला. एवढे टोमॅटो मी ठेवून घेतलेत त्याच्यावरती. आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे लसणाच्या पाकळ्या घालायच्यात, त्याही अशा शिजवून घ्यायच्यात त्याच्यामध्ये परतून. आणि परतल्यानंतर मस्तपैकी अशी शिजतील ते. त्याच्यानंतर आपल्याला पुढचं रेसिपी बनवायची आहे. पहा कसं आवाज देतायत, शिजतायत ते टोमॅटो. आणि ही रेसिपी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, इतकी टेम्पिंग होते का खायला भारीच लागते. पहा आता आपले हे टोमॅटो मी चांगले झाकण ठेवून घेते आणि शिजवून घेते. आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे, मस्तपैकी खरपूस शिजवायचे, त्याच्यामुळे त्याला चांगली रंगत येणार आहे. आता मी उघडून बघते. पहा किती मस्त शिजायला आलेले आहेत ते. आणि लसूण तर एकदम शिजलेलाच आहे. आपण हे पलटी करायचं आहे. पहा असं पलटी करून घ्यायचे आपल्याला मस्त. आणि लसूण आपण काढून घेऊ, कारण लसूण आपला चांगला खरपूस झालेला आहे. जास्त जळून द्यायचा नाही तो, नाहीतर त्याचा स्वाद कमी होतो जास्त लसूण जळाल्यावरती ह्या रेसिपीला. पहा असे आता मी पलटी करून घेते हे टोमॅटो.
आता परत आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायचे आहेत हे परत सुद्धा. आणि मी लसूण काढून घेते याच्यामध्ये पहा, कारण लसूण आपला चांगला शिजलेला आहे, मस्त झालेला आहे. पहा मी असं काढून घेते. एकदम खरपूस झालेला आहे लसूण, जास्त भाजायचा नाही आहे त्याला आपल्याला, मग जळल्यासारखं होईल. आता परत मी झाकण ठेवून याच्यावरती शिजवून घेते. पहा आता झाकण मी काढून घेते. <clears throat> किती सुंदर असे शिजलेले आहेत आपले टोमॅटो, मस्त झालेले आहे. पहा तुम्ही किती त्याला मस्त खालून पण खरपूसच झालेले आहेत ते पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याला बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्याची साल ही आहे ती पहा आपोआप निघते ती साल. ही पहा अशी काढून घेऊ साल मस्त. पहा मी आता बाउलमध्ये काढून घेते. हे पहा लसूण तर मी आधी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे टोमॅटो खरपूस भाजलेले आहे ते सुद्धा मी पॅनमध्ये काढून घेते. पहा आता आपण त्याची साल काढून घेऊ. हे पहा असं केले तरी त्याची साल निघून जाते. अशी सगळी आपण आता ही साल काढून घेऊ सगळी. पहा मस्त किती छान सुंदर दिसते कलर. पहा साल काढून घेतलेली आहे. आता आपला मॅशरनी चांगलं ह्याला मॅश करून घ्यायचं. पहा मस्त असं सगळं लसूण वगैरे छान असा मॅश करून घ्यायचं, म्हणजे लसणाचा पण चांगला स्वाद उतरेल त्याच्यामध्ये. पहा किती सुंदर टेक्स्चर आलेले आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, सुंदर होते असं. हे याला म्हणतात सालसा. आपल्याला सालसा करायचा आहे, टॅमॅटोचा सालसा करायचा आहे. पहा चांगला आता मी मॅश करून घेतलेला आहे. तर मॅश झालेला आहे टॅमॅटो. त्याच्यात आता आपल्याला घालायचा आहे, मी एक मोठा कांदा असा चिरून घेतलेला आहे. पहा मस्त. आणि ही आहे छोटीशी एक कोवळी हिरवी मिरची, जास्त मिरची घालायची नाही आहे आपल्याला. आणि हा मी कढीपत्ताही मस्त असा कापून घेतलेला आहे. पहा किती मस्त सगळं त्याच्यात घालायचं आहे आपल्याला. आणि हे आहे कोथिंबीर हिरवीगार, आणि ह्या सीझनला कोथिंबीर तर खूपच छान मिळते. आणि हे सगळं आपल्याला आता हलवून घ्यायचं आहे. पहा मस्त.
छानच लागते ही. आणि अजूनही आपली बाकी आहे याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, हा थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि आपल्याला थोडीशी हळदही घालून घ्यायची आहे आणि बाकीचे थोडी आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे. हे तुम्हाला आवडत असलं तर घाला, जास्त तिखट, नाही तर नाही घातलं तरी चालेल. हे मी काश्मीरी मसाला घातलेला आहे, तो कसा त्याचा रंग आणखीन येतो त्याला. आणि हा ओरिगॅनो आहे, ते पण छानच लागतं याच्यामध्ये. आणि हे आपला चाट मसाला, आ हा हा हा, किती सुंदर होणार आहे पहा तुम्ही. तुम्ही असं करून बघा, खूपच छान लागणार आहे. आणि थोडंसं आता मी चवीनुसार मीठ घालते, कारण ह्याच्यामध्ये चाट मसाल्यामध्ये थोडं मीठ असतं, म्हणून मी थोडंसं चवीनुसारच घालणार आहे मीठ. पहा, एवढंच घालणार आहे, कारण चाट मसाल्यामध्ये भरपूरच मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मीठ घालायची काही गरज नाही आहे. तुम्ही असं करून बघा. आता अजून एक याच्यावरती आपल्याला ट्रिक द्यायची आहे. पहा, लावून घेतलेला आहे. आपल्याला हा दालचिनीचा तुकडा मस्तपैकी असा खरपूस जळवून घ्यायचा आहे. पहा, पाहू शकता तुम्ही, मस्त जळतोय हा, असा घ्यायचा आहे जळवून. पहा, दालचिनीचा तुकडा याच्यात ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप टाकायचं आहे. पहा, मस्त असं तूप टाकायचं आहे. आणि पहा, दालचिनीचा कसा धूर निघालाय, त्या धुरामध्ये आपल्याला हे स्मोक करायचं आहे. पहा असं, मग दालचिनीचे पूर्ण आपल्याला फ्लेवर त्याच्यात येणार आहे. मस्त पाहू शकता कसा धूर निघतोय, तो आपल्याला असा धूर कोंडून ठेवायचा आहे मस्त. त्याच्यामुळे दालचिनीचा आपल्याला फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल आणि त्या फ्लेवरमुळे स्मोकी होईल आपली ही सालसा आणि मस्तच लागणार आहे. तुम्ही पाहू शकता. पहा, मी उघडून दाखवते तुम्हाला, मस्त चुरचूर करते. पहा, आता हे आपल्याला याच्यावरती ओतून घ्यायचं आहे. पहा, मस्त असं, आणि त्या स्वादाने खूप सुंदर लागणार आहे आपला सालसा. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे पहा आता दालचिनीचा स्मोक चांगला बसलेला आहे. मी हे काढून घेते. पहा, ते तूप वगैरे त्याच्यात घातलं होतं ना, आता हे आपल्याला चांगलं असं काढून घ्यायचं आहे मस्तपैकी हे सगळं दालचिनी. आणि नंतर आपण हे सगळं आता मस्त घोलवून घेऊ चांगलं याच्यामध्ये.
पहा किती मस्त स्वाद येणार आहे याचा. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, भारी रेसिपी आहे ही, खूप छानच लागणारी आहे आणि तुमचं प्रेम तर मला भरभरून भेटत आहे, त्याच्यामुळे हे असं करून पहा तुम्ही. केलेलं आहे आणि मस्त आता वाढून घेते खायला. हे तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, ती पावाबरोबर खाऊ शकता, स्नॅक्सबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर रेसिपी आहे ही.